नमस्कार मित्रांनो, दिनांक 17 डिसेंबर 1903 रोजी USA मधील किटी हॉक, नॉर्थ कॅरोलिना येथे विल्बर राईट आणि आर्विल राईट म्हणजेच राईट बंधूंनी इंजन असलेल्या पहिल्या विमानाचे यशस्वीरित्या उड्डाण पूर्ण केले. राईट फ्लायर असे या विमानाचे नाव होते आणि या विमानाने 12 सेकंद हवेत राहून 120 फूट अंतर पार केले होते. हे उडान जरी फक्त 12 सेकंदाचे असले तरी या उड्डाणाने पूर्ण जगाला एक आश्चर्याचा धक्काच दिला आणि पूर्ण जगामध्ये समोर येणाऱ्या काळामध्ये विमान बनवण्याची, त्याचबरोबर अवकाशामध्ये उड्डाण घेण्याची एक स्पर्धा चालू झाली. विमानाचा शोध लागल्याच्या नंतर रॉकेटची संकल्पना ही मानवाला सुचली आणि आधुनिक रॉकेट विज्ञानाची संकल्पना कॉन्स्टँटिन सिलोलकोवस्की या रशियाच्या वैज्ञानिकाने 19व्या शतकात मांडली. परंतु यांची ही जी संकल्पना आहे ती एक फक्त सैद्धांतिक होती, म्हणजे फक्त त्यांनी त्याचा एक सिद्धांतच मांडला. पहिले द्रवरूप इंधन वापरणारे रॉकेट हे USA मधील रॉबर्ट गोडार्ड यांनी 16 मार्च 1926 रोजी यशस्वीपणे प्रक्षेपित केले. V2 नावाचे रॉकेट जर्मनी येथील वर्नर वॉन ब्राऊन यांनी 1944 मध्ये विकसित केले, जे की पहिले गायडेड बॅलिस्टिक क्षेपणास्त्र होते आणि ज्याने पुढील अवकाश संशोधनासाठीचा जो पाया आहे तो पाया इथे घातला. तर विमानाचा शोध लागला, त्याच्यानंतर रॉकेटचा शोध लागला, परंतु ज्यावेळेस माणूस पृथ्वीवर उभा राहून रात्री आकाशाकडे बघत होता आणि जे तारे त्याला दिसायचे त्या ताऱ्यावर कुठेतरी आपल्याला जाता येईल का हा विचार मानव करत होता. म्हणजे प्राचीन काळातील जो माणूस होता त्याच्याकडे पण ह्या ताऱ्याकडे जाण्याच्या कल्पना होत्या, परंतु खऱ्या वैज्ञानिक ज्या चर्चा आहेत त्या सुरू झाल्या त्या म्हणजे 19 आणि 20व्या शतकामध्ये. 1895 मध्ये कॉन्स्टँटिन सिलोलकोव्स्की यांनी रॉकेटच्या मदतीने अवकाश प्रवास करण्याची कल्पना मांडली. 1923 मध्ये हर्मन ओबार्थ आणि 1920 ते 30 मध्ये रॉबर्ट गोडार्ड यांनी अवकाश प्रवासाच्या भौतिकशास्त्रावर संशोधन केले. 4 ऑक्टोबर 1957 रोजी सोव्हिएत संघाने स्पुटनिक 1 हा उपग्रह अंतराळात पाठवला. 20 जुलै 1969 रोजी अपोलो 11 मोहिमेच्या अंतर्गत नील आर्मस्ट्रॉंग आणि बज ऑल्ड्रिन यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. त्याच्यानंतर अगदी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 20 आणि 21व्या शतकाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर यामध्ये NASA, Roscosmos, ESA, ISRO, SpaceX या अवकाश संस्थांनी मंगळ तसेच अन्य ग्रहांच्या मोहिमांवर काम सुरू केले. वैज्ञानिक ज्यावेळेस उपग्रह किंवा जे रॉकेट आहेत ते अंतराळात पाठवायचे तर त्यावेळेस त्यांना एक खूप मोठी अशी अडचण येत होती, ती म्हणजे त्यांना लागणारं इंधन. कारण ज्यावेळेस रॉकेट किंवा उपग्रह हे अवकाशामध्ये जातात त्यावेळेस जे त्यांना इंधन लागतं, आपण पेट्रोल असंही त्याला म्हणू, तर हे जे काही इंधन किंवा जे काही पेट्रोल असते ते ज्यावेळेस त्या उपग्रहामध्ये किंवा रॉकेटमध्ये टाकल्या जायचं त्यावेळेस ते पुरेसं नसायचं. म्हणजे जो प्रवास आहे तो अगदी खूप दूरचा प्रवास असल्या कारणाने जे इंधन आहे ते पुरेसं त्याच्यामध्ये भरल्याच्या नंतर ते अपुरं पडायचं. या अडचणीवर आपण कशा प्रकारे मात करायची यावर पण शास्त्रज्ञांच्या चर्चा सुरू व्हायला लागलेल्या होत्या. वैज्ञानिकांनी हे शोधून काढले की ज्याप्रमाणे पृथ्वी या ग्रहाला गुरुत्वीय बल आहे त्याचप्रमाणे इतर जे ग्रह आहेत यांना सुद्धा त्यांचं स्वतःचं गुरुत्वीय बल असू शकते. मग या गुरुत्वीय बलाचा आपल्याला कुठेतरी जे रॉकेट आहेत किंवा जे उपग्रह आहेत यांचा वेग वाढवण्यासाठी त्याचा वापर करता येईल का, ह्या चर्चा वैज्ञानिकांमध्ये सुरू होत्या. आणि त्याच्यानंतर वैज्ञानिकांनी रॉकेटचा स्पीड वाढवण्यासाठी म्हणजे वेग वाढवण्यासाठी इतर ग्रहांच्या गुरुत्वीय बलाचं सहाय्य घेण्यास सुरुवात केली, ज्याला आपण म्हणतो स्लिंगशॉट. स्लिंगशॉट म्हणजेच काय, तर इतर ग्रहांचं जे गुरुत्वीय बल आहे, गुरुत्वाकर्षण आहे, त्याचा फायदा आपल्या उपग्रहासाठी किंवा रॉकेटचा वेग वाढवण्यासाठी कशा प्रकारे घेतला जातो तेच म्हणजेच स्लिंगशॉट असं त्याला आपण म्हणतो. तर हे जे अंतराळयान आहेत हे ग्रहांचा वापर करून त्यांचा वेग कसा वाढवतात, ग्रॅव्हिटी असिस्ट म्हणजे काय आणि तो अंतराळ यानासाठी किंवा ज्या परग्रहावरच्या मोहिमा आहेत त्यांच्यासाठी एवढा उपयोगी का आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण ब्लॅक होल त्याचबरोबर जो सूर्य आहे यांचा स्लिंगशॉट आपल्याला घेता येईल का हेही पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया डिटेलमध्ये ह्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. जर कुठल्याही प्रकारच्या एक्स्ट्रा म्हणजेच अधिकच्या इंधनाचा किंवा पेट्रोलचा वापर न करता जर उपग्रहाचा त्याचबरोबर रॉकेटचा जर स्पीड वाढवला जात असेल तर याच्यामध्ये विज्ञानाची कुठल्याही प्रकारची जादू नाहीये, परंतु याच्या मागे किंवा हे शोधण्यामागे तर विज्ञानच आहे आणि त्यालाच आपण स्लिंगशॉट इफेक्ट किंवा ग्रॅव्हिटी असिस्ट असं म्हणतो. तर सुरुवातीला आपण बघूयात स्लिंगशॉट इफेक्ट म्हणजे नेमकं काय. आपल्या सूर्यमालेमध्ये जेवढे काही ग्रह आहेत त्या प्रत्येक ग्रहाला त्यांचं वेगळं वेगळं असं गुरुत्वीय बल आहे. बघा, जेवढा जास्त मोठा ग्रह तेवढं त्याचं गुरुत्वीय बल म्हणजे जी ग्रॅव्हिटी आहे ती जास्त. आता जशा प्रकारे आपल्याला माहित आहे की जो पृथ्वीचा आपला उपग्रह आहे चंद्र, या चंद्रावर जर गेला आपण तर तेथे पृथ्वीच्या तुलनेमध्ये जे गुरुत्वीय बल आहे किंवा जी ग्रॅव्हिटी आहे ती थोडीशी कमी प्रमाणात आहे, कारण चंद्र हा काय आहे तर पृथ्वीचा उपग्रह आहे आणि आकाराने पण पृथ्वीपेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे त्याचं गुरुत्वीय बल जे आहे ते पृथ्वीपेक्षा काय आहे, कमी आहे. पण पृथ्वीपेक्षा जे मोठे ग्रह आहेत त्यांचं गुरुत्वीय बल जे आहे ते नक्कीच पृथ्वीपेक्षा पण जास्त आहे. मग जे सूर्यमालेमध्ये जे काही ग्रह आहेत त्या सर्व ग्रहांचं वेगवेगळं गुरुत्वीय बल आहे. मग पृथ्वीपेक्षा जे मोठे ग्रह आहेत त्यांचं जे गुरुत्वीय बल आहे ते पृथ्वीपेक्षा जास्त आहे.
आता या ग्रहांचा जे गुरुत्वीय बल आहे त्या गुरुत्वीय बलाचा वापर करून जे रॉकेट्स आहेत किंवा जे उपग्रह आहेत यांचा काय केला जातो, वेग वाढवला जातो. म्हणजे जसं की आता पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जर गेलं बरं का, बघा पृथ्वीचं एक गुरुत्वीय बलाची काय आहे, एक लिमिट आहे, एक मर्यादा आहे. त्याच्या वर गेल्याच्या नंतर आपण काय म्हणतो की बाबा तिथे झिरो ग्रॅव्हिटी असते, की बाबा तिथे कुठल्याही प्रकारचं गुरुत्वीय बल नसते. परंतु पृथ्वीच्या कक्षेमध्ये ज्यावेळेस आपण येणार त्यावेळेस आपण पृथ्वीकडे काय केलं जाणार, खेचला जाणार. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रहाच्या कक्षा आहेत त्या कक्षेमध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करू किंवा एखादा आपला उपग्रह असेल त्याचबरोबर रॉकेट असेल ते ज्यावेळेस प्रवेश करतं तर त्यावेळेस ते काय केलं जातं, त्या ग्रहाकडून त्याच्या गुरुत्वीय बलाकडून खेचल्या जातं. मग ते जे उपग्रह आहे किंवा जे रॉकेट आहे त्याचा काय होतो, एकदम जो स्पीड आहे, जो वेग आहे तो काय होतो, वाढतो. आणि तो जो वेग वाढतो मग त्या वाढलेल्या वेगाचाच आपण काय करतो तर उपयोग त्या ग्रहाला आणखी समोर जाण्यासाठी आपण इथे वापरतो. म्हणजेच काय तर जी ऊर्जा आहे, जी एनर्जी आहे ती आपण एका वस्तूकडून दुसऱ्या वस्तूकडे हस्तांतरित करतो. तर यालाच आपण काय म्हणतो तर ग्रहांचा स्लिंगशॉट किंवा ग्रॅव्हिटी असिस्ट असं म्हणतो. आता इथे तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की जर मग हे उपग्रह किंवा रॉकेट्स जर त्या ग्रहाकडे खेचल्या जातात तर मग समोर कसे पाठवले जातात? ज्याप्रमाणे आपण गाडी चालवतो, ती दुचाकी असो किंवा चारचाकी असो, मग गाडी ज्या वेळेस वेगामध्ये असते त्यावेळेस त्याची जी दिशा आहे ते आपण टू व्हीलर असेल तर हँडलच्या सहाय्याने आपण त्याची दिशा बदलतो, फोर व्हीलर असेल तर आपण स्टेअरिंगच्या सहाय्याने त्या गाडीची काय करतो, दिशा बदलतो. त्याचप्रमाणे ज्या वेळेस हे उपग्रह आहेत किंवा रॉकेट आहेत त्यांचा एकदम वेग वाढतो, परंतु तो वेग वाढल्याच्या नंतर तर त्या उपग्रहाची किंवा रॉकेटची पण आपण जी दिशा आहे ती ऑपरेट करून आपण त्यांची दिशा मात्र नक्कीच बदलू शकतो. आणि यालाच आपण काय म्हणतो तर ग्रहांचा स्लिंगशॉट घेणे किंवा ग्रॅव्हिटी असिस्ट करणे. याला एखाद्या उदाहरणाच्या आधारे जर समजून घ्यायचं झालं तर एखादी चालणारी गाडी आहे आणि त्या गाडीवर जर आपण एखादा हाताने चेंडू आदळला तर तो चेंडू गाडीवर आदळल्याच्या नंतर काय होईल तर आणखी थोडासा वेग पकडेल आणि गाडीच्या दिशेने जाईल. किंवा गाडीवरून आपण चालत्या गाडीवरून जर चेंडू खाली आदळला तर तो सुद्धा आपल्या सोबत गाडीच्या सोबत गाडीच्या दिशेने तो आपल्याला येताना दिसेल. किंवा एखादा झोका आहे किंवा झोपाळा आपण त्याला म्हणतो तर त्या झोपाळ्यावर ज्यावेळेस सुरुवातीला हळू स्पीड असतो आणि एकदम आपण जोर लावून, एक प्रेशर लावून त्याला आणखी थोडासा वेग वाढवतो. तर त्याप्रमाणेच इथे ग्रहाचा जे रॉकेट्स आहेत किंवा जे उपग्रह आहेत ते स्लिंगशॉट घेत असतात. आता याचं वर्किंग जे आहे, नेमकं कार्य कशा प्रकारे करतं हे जाणून घेऊया. तर याच्या सोप्या अशा 3 स्टेप आहेत. सुरुवातीला काय होतं, जे अवकाशयान आहे ते या ग्रहाची जी कक्षा आहे, गुरुत्वाकर्षणाची कक्षा आहे, त्या कक्षेमध्ये प्रवेश करतं, म्हणजेच त्याच्या गुरुत्वाकर्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करतं. ग्रहाचं गुरुत्वाकर्षण काय करतं, तर ग्रहाचं गुरुत्वाकर्षण हे यानाला ओढतं. त्याच्यामुळं काय होतं, तर यानाचा जो वेग आहे तो एकदम वेगामध्ये काय होते, तर त्याच्या वेगामध्ये वाढ होते, एकदम अशी वेगामध्ये वाढ होते. नंतर त्या वेगाचा, त्या गतीचा वापर करून जे रॉकेट्स आहेत किंवा जे उपग्रह आहेत ते समोरील त्यांचा जो प्रवास आहे त्या प्रवासाकरिता त्या गतीचा उपयोग तिथे करतात. आता ग्रॅव्हिटी असिस्टमुळे नेमकं काय होतं, तर हे जे स्पेसक्राफ्ट आहे तर त्या स्पेसक्राफ्टच्या वेगामध्ये काही हजार किलोमीटर प्रति तास वाढ होते. त्याचबरोबर जे मोठे ग्रह आहेत त्यांच्याकडून जो मिळणारा वेग आहे तो वेग जास्त असतो. जसं की गुरु हा जो ग्रह आहे, या ग्रहाचा जर स्लिंगशॉट घेतला तर स्पेसक्राफ्टमध्ये 40,000 किलोमीटर प्रति तास म्हणजे 40,000 किलोमीटर पर हवर त्याच्या वेगामध्ये वाढ होऊ शकते. बघा, जेवढा मोठा ग्रह तेवढीच त्या स्पेसक्राफ्टच्या वेगामध्ये काय होणार, वाढ होणार. म्हणजेच काय, तर ग्रहाच्या गतीचा उपयोग करून जी ऊर्जा आहे ती हस्तांतरित केल्या जाते. तर आता वैज्ञानिक जे आहेत ते वैज्ञानिक या ग्रॅव्हिटी असिस्टचा नेमका वापर का करतात ते बघूयात. तर बघा, याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ग्रॅव्हिटी असिस्टमुळं खूप मोठ्या प्रमाणात जे इंधन आहे, जे पेट्रोल आहे, त्या पेट्रोलची बचत होते. त्याचबरोबर यानाचा जो वेग आहे तो तर वाढला जातोच. बघा, अंतराळात जाण्यासाठी खूप मोठं असं इंधन लागत असतं आणि जर या ग्रॅव्हिटी असिस्टचा जर वापर केला नाही, स्लिंगशॉट ग्रहाचा जर वापरला नाही, तर त्या रॉकेटला म्हणा किंवा जे काही स्पेसक्राफ्ट आहेत त्यांना खूप मोठं इंधन लागेल, म्हणजे पेट्रोल लागेल. आणि ते जे पेट्रोल आहे किंवा ते जे काही इंधन असेल तर त्याच्यासाठी खूप मोठे अशी जे स्टोरेज आहे, तिचा जो पुरवठा आहे तो पुरवण्यासाठी जे काही टाक्या असतील किंवा टाक्याचा जो आकार आहे तो खूप मोठा असेल, खूप मोठा ठेवायला लागेल. याच कारणामुळं जे वैज्ञानिक आहेत ते काय करतात, तर या स्लिंगशॉटचा वापर करत असतात. त्याचबरोबर जर आपल्याला सूर्यमाला ओलांडून जर बाहेर जायचं असेल तर त्याच्यासाठी पण हा जो स्लिंगशॉट आहे, ग्रॅव्हिटी असिस्ट आहे, ही खूप महत्त्वाची ठरते. जसं की Voyager 1 आणि Voyager 2 जे आहे, हे जे स्पेसक्राफ्ट आहेत यांनी गुरु, शनी, युरेनस, त्याचबरोबर नेपच्यून या ग्रहांचा वापर करून सूर्यमालेच्या बाहेरचा जो प्रवास आहे तो शक्य केलेला आहे. ज्याच्यामध्ये Voyager 1 आणि Voyager 2 आहे हे सूर्यमालेच्या बाहेर यांनी प्रवास केलेला आहे. तसेच Cassini नावाचा जे स्पेसक्राफ्ट आहे त्याला शनी ग्रहाचा जो अभ्यास आहे तो करण्यासाठी पाठवण्यात आलेलं होतं. Juno नावाचं स्पेसक्राफ्ट आहे जे की जो गुरुग्रह आहे त्याच्या भोवती काय करत आहे तर फिरत आहे. तसेच पार्कर सोलर प्रोब नावाचं जे यान आहे सूर्याजवळ जाण्याची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये पहिलं यान ठरलेलं आहे. तर ह्या ज्या काही मी सांगितल्या तर ह्या अंतराळातील ज्या काही मोहिमा होत्या त्याच्यामधली काही उदाहरणं होती. आता कुठले कुठले ग्रह जे आहेत ते या ग्रॅव्हिटी असिस्टसाठी वापरले जातात तो पार्ट बघूयात. बघा, सुरुवातीला जो पृथ्वी आहे आपला ग्रह हा वापरला जातो प्राथमिक वेग देण्यासाठी, म्हणजे सुरुवातीचा जो वेग आहे तो धारण करण्यासाठी पृथ्वीचा स्लिंगशॉट घेतला जातो. जर काही छोट्या मोहिमा असतील तर शुक्र आणि मंगळ या ग्रहांचा स्लिंगशॉट घेतला जातो. जर मोठ्या मोहिमा असतील तर याच्यासाठी शनी ग्रहाचा स्लिंगशॉट घेतला जातो. तसेच ग्रॅव्हिटी असिस्ट वापरणाऱ्या ज्या काही ऐतिहासिक मोहिमा आहेत ज्याच्यामध्ये Voyager 1 आणि 2 यांनी गुरु, शनी तसेच नेपच्यून या ग्रहांचा स्लिंगशॉट वापरला. त्याच्यानंतर Cassiniने शनी ग्रहाचा स्लिंगशॉट वापरला होता. त्याचबरोबर बेपी कोलंबो हा मर्क्युरी ग्रहाच्या अभ्यासासाठी पाठवण्यात आलेला होता. तर ह्या ज्या काही मोहिमा आहेत ह्या स्लिंगशॉटचा वापर करूनच करण्यात आलेल्या आहेत आणि त्या यशस्वीरित्या पार पण पडलेल्या आहेत. बघा, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जे ग्रह आहेत त्यांची योग्य वेळ, त्याचबरोबर त्यांची योग्य अशी स्थिती ही पण अतिशय महत्त्वपूर्ण असते. कारण आपण ज्या वेळेस पृथ्वीवरून एखादा उपग्रह पाठवणार आहोत किंवा एखादा स्पेसक्राफ्ट आपण पाठवत आहोत, एखादा रॉकेट पाठवत आहोत बाहेरचे जे ग्रह आहेत तर त्यांच्या अभ्यासासाठी, तर याच्यामध्ये तो ग्रह इथून पृथ्वीवरून यान सोडल्याच्या नंतर किती वेळेमध्ये जे आपली सूर्यमाला आहे तिचा चक्कर मारून आपल्या कुठल्या जाग्यावर येणार आहे, तर ह्या सर्व गोष्टींचा विचार सुरुवातीला करावा लागतो. त्याच्यानंतर त्या ग्रहांची योग्य वेळ, त्यांची स्थिती पाहूनच हे जे काही सर्व स्लिंगशॉट आहेत, ग्रॅव्हिटी असिस्ट आहेत, ह्या घेतल्या जातात किंवा केल्या जातात. आता भविष्याचा जर विचार केला तर आपण अधिक जास्त वेग जो आहे तो धारण करू शकतो का किंवा मिळवू शकतो का, म्हणजे भविष्यात आपण अधिक वेगाने जो प्रवास आहे आपला तो करू शकतो का, हा जर प्रश्न आपण इथे उपस्थित केला तर याचं उत्तर जे आहे ते नक्कीच आपण होय असं म्हणू शकतो. कारण एकाहून अधिक ग्रॅव्हिटीचे जे असिस्ट आहेत ते जर आपण केले तर आपला जो वेग आहे तो आपण इन्क्रीज करू शकतो, म्हणजे वारंवार त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो तर वारंवार त्या वेगाला आपण वाढवू शकतो. तसेच एकच यान परत परत एकाच ग्रहाचा जो स्लिंगशॉट आहे तो घेऊन त्याच्या वेगामध्ये पण अगदी बऱ्याच प्रमाणात वाढ करू शकतो. उदाहरणासाठी पार्कर सोलर प्रोब जो आहे याने 7 वेळा जो शुक्र नावाचा ग्रह आहे या ग्रहाचा 7 वेळा स्लिंगशॉट म्हणजेच ग्रॅव्हिटी असिस्टचा वापर केला होता. आता बघा, मी ज्याप्रमाणे सुरुवातीला सांगितलं होतं सूर्य या ग्रहाचा, त्याचबरोबर जे ब्लॅक होल्स आहेत या ब्लॅक होलचा आपण ग्रॅव्हिटी असिस्टसाठी वापर करू शकतो का, तर शास्त्रज्ञाच्या मते आपण यांचा नक्कीच वापर करू शकतो. परंतु इथे बऱ्याचशा अडचणी आहेत, जसं की जर ब्लॅक होलचा आपल्याला स्लिंगशॉट घ्यायचा असेल तर ब्लॅक होलचं जे गुरुत्वाकर्षण आहे ते अतिशय प्रबळ असतं. म्हणजे इव्हन जी लाईट आहे त्या लाईटला पण जे ब्लॅक होल आहे ते बाहेर येऊ देत नाहीत. त्याच्यामुळं जर ब्लॅक होलच्या जास्त जर जवळ आपण गेलो तर त्याच्यामध्ये जे यान आहेत, जे स्पेसक्राफ्ट आहेत ते ओढले जाण्याची शक्यता असते. इंटरस्टेलर नावाचा एक सिनेमा होता, त्याच्यामध्ये हा जो भाग आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे तिथे दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये जो अभिनेता असतो तो या ब्लॅक होलमध्ये जाऊन तिथे गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आणि जे पृथ्वीवर जे काही मानव असतील त्यांच्या वेळेमध्ये बराचसा असा जो फरक आहे तो पडलेला होता. तर इथे बरेचसे सिद्धांत आहेत ब्लॅक होलच्या विषयी पण, आणि त्याच्यावर जर बोलायचं जर झालं तर आपल्याला बरेचसे व्हिडिओ लागतील, पण ब्लॅक होलच्या संदर्भात आपण एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर चर्चा करूयात. पण आता इथे ब्लॅक होलची जर आपल्याला स्लिंगशॉट घ्यायचा असेल तर सिद्धांतता ते आपण होय म्हणू शकतो. शास्त्रज्ञाच्या मते आपण ब्लॅक होलचा जो स्लिंगशॉट आहे त्याचा वापर आपण करू शकतो, परंतु इथे जी अडचण आहे मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे की तिथे जे यान आहे हे खेचलं जाण्याची शक्यता असू शकते. सूर्याच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर वैज्ञानिकाच्या मते जरा सूर्याच्या जवळून जर आपण एखादा यान जर पाठवलं तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला खूप मोठी अशी वाढ पाहायला मिळेल, कारण सूर्यमालेतील जो सर्वात मोठा ग्रह आहे तो आपला सूर्यच आहे आणि त्याची पण जी ग्रॅव्हिटी आहे ती इतर सर्व सूर्यमालेतील सर्व ग्रहांच्या जर तुलनेत बघायला गेलं तर ती खूप मोठी अशी आहे. तर त्याचा जर आपल्याला स्लिंगशॉट घ्यायचा असेल तर आपण किंवा जर घेतला तर आपल्याला नक्कीच त्याच्या या यानामध्ये आपल्याला नक्कीच वाढ जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात जी वाढ आहे ती पाहायला मिळेल. परंतु इथे पण ज्याप्रमाणे ब्लॅक होलमध्ये यान ओढलं जाण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे सूर्याजवळ जर आपण जास्तच जवळ जर यान नेण्याचा प्रयत्न केला तर तिथे सूर्याच्या उष्णतेमुळे ते जे यान आहे ते जळून जाण्याची शक्यता इथे आपल्याला नाकारता येत नाही. सूर्याच्या उष्णतेपासून जे यान आहे ते वाचवणं अगदी कठीण आहे. बघा, एकंदरीत जर पाहायला गेलं तर ग्रॅव्हिटी असिस्ट म्हणजे काय, तर एक स्पेस बूस्टर आहे. त्याचा जो उपयोग आहे ते इंधन वाचवण्यासाठी, त्याचबरोबर जे अंतराळ यान आहेत त्यांचा जो वेग आहे तो वाढवण्यासाठी होतो. परंतु भविष्य काळामध्ये अजून वेगाने प्रवास करण्यासाठी याचा उपयोग कशा प्रकारे करता येईल हे पाहणं खरंच रोचक असेल. तुमच्यामध्ये भविष्यामध्ये कोणत्या तंत्रज्ञानाने वेग वाढवता येईल हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आशा आहे व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.